नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आपण आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून जे सत्यता आहे ते जनतेपुढे मांडत असतो आणि दोन दोन महिन्याखाली माता रमाई आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं चाकूर तालुक्यातील गांजरवाडी या गावामध्ये काही समाजकंटकांनी माता रमाईचा झेंडा काढून टाकला होता आणि त्याच अनुषंगाने बौद्ध अनुयायावर गुन्हे दाखल झाले. गुन्हे झाल्यानंतर त्यांना अटकही झाली आणि साई नांदगाव जिल्हा त्यांना नेण्यात आलं. असेच घटना घडल्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये नामांकित ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे साहेब यांनी त्यांच्या माध्यमातून लढत लढून सर्वांना बेल करून एकही रुपया न घेता सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक क्षमता व जातीसाठी माती खावं हे एक संदेश जनतेसमोर जोपासण्याचं काम केलेलं आहे. आणि आपण आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून खरंच सत्यता काय झाली होती हे जनतेसमोर दाखवण्यासाठी आपण आज त्यांच्या थेट ऑफिसमध्ये आलेले आहोत. सगळ्यात सर्वप्रथम आपण SP news चॅनलच्या माध्यमातून प्रतीकजी कांबळे सरांचं अभिनंदन करू की खरंच जनतेसाठी लढणारा एक तर सामाजिक माणूस असला पाहिजे. प्रतीकजी, खरंच तुमचं अभिनंदन आणि तुम्ही जी जनतेसाठी काहीतरी आपल्या समाजासाठी देणं म्हणून काहीतरी फेडलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन पुन्हा एकदा. काय सांगाल एकंदरीत?
21 मार्च 2024 रोजी गांजोर या गावामध्ये काही घटना घडलेली होती. झेंड्याचं काहीतरी प्रकरण चालू होतं त्यावेळेस. त्यानंतर काही लातूरमधील काही संघटनेचे पदाधिकारी गांजूर येथे जाऊन नंतर चाकूर पोलीस स्टेशन गेले होते. त्या ठिकाणी दोघांच्या म्हणजे दोन जातीमध्ये तेढ निर्माण झालेलं होतं. त्या अनुषंगाने चाकूर पोलीस स्टेशन येथे गांजूर येथील गावातील काही महिलांवर आणि पुरुषांवर 25 जणांवर 395 बांधवीप्रमाणे गुन्हा नोंद केलेला होता. त्याला जाब विचारण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी, संघटनेचे अधिकारी पदाधिकारी गेले असता त्यांच्यावर देखील चाकूर पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणला म्हणून 353 भांदवीप्रमाणे 12 जणांवर गुन्हा नोंद केला. त्याच्यानंतर माननीय सत्र न्यायाधीश लातूर या ठिकाणी मी जामीन दाखल केला.
1 एप्रिल 2023 व 3 एप्रिल 2024 या दिवशी माननीय न्यायालयाने या सर्वांची जामीन अर्ज मंजूर केला. त्या ठिकाणी मी माननीय न्यायालयामध्ये त्यांची बाजू मांडत असताना ही घटना कशी खोटी आहे आणि यामध्ये त्यांचा कसलाही सहभाग नाही, याला खोट्या कसं गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे, याबद्दल माननीय न्यायालयामध्ये भक्कम पुरावे देऊन अभ्यासपूर्ण बाजू मांडून माझे सर्व सहकारी टीम, माझी PK associate Latur, माझे सर्व सहकारी यांनी मेहनत घेतली व एक समाजाचं देणं लागतं म्हणून आंबेडकर चळवळीतील जे काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यावर जे काही अन्याय झाला होता त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम मी माझ्यामार्फत माननीय न्यायालयात केलेलं होतं. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ अपेक्षित होती की आपण काही समाजात देणं लागतो, त्या पद्धतीने मी बाबासाहेबांचा एक अन्वय म्हणून, एक माझं छोटंसं काम म्हणून समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून अशा विचारातून मी त्या सर्वांची जामीन मोफत केलेली आहे.
नक्कीच तुम्ही जी मोफत केलेली आहेत, खरंच फक्त एकच समाजासाठी करणार आहात का? आता तुम्ही सातत्यानं बौद्ध समाजावर कुठं अन्याय घडतच आहेत, तुम्ही तर पाहतच आहेत, तर तुमच्यावर याच्यावर तुमची काय प्रक्रिया असेल?
या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं, मी कोणत्याही जातीपातीसाठी काम करत नाही. हिंदू असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, बौद्ध असतील, इतर कोणतीही जाती धर्मातील समाजातील लोकांवर अन्याय अत्याचार झाला असेल, त्यांच्यावर काही खोटी केस झाली असेल, त्यांची कसलीही ऐपत नसेल, तर मी एक रुपये न घेता केसचा निकाल लागेपर्यंत एक रुपये न घेता मी त्यांच्यासाठी लढणार आहे. आणि
जुन्या लोकांच्या म्हणी आहेत, पोलीस स्टेशन, कोर्ट आणि हॉस्पिटल हे कुणाच्याही नशिबी येऊ नयेत. तुम्हाला काय वाटतंय असं?
नाही, पण काही गोष्टी असतात की न्याय आपल्या मागण्यासाठी अन्याय अत्याचार झाल्यानंतर न्यायालयाकडे जावंच लागतं. मग आपल्याला पायरी न चढता जर आपल्याला न्याय कसं मिळणार आहे? आपण न्यायालयात गेल्याशिवाय, आपली बाजू मांडल्याशिवाय आणि रितसर कायदेशीर पुरावे दिल्याशिवाय आपली ही आपल्या बाजूने निकाल लागणार नाही. आणि लोकांनाही वाटणार की एक न्यायालयात गेल्यानंतर दोघांचे पुरावे ग्राह्य धरून ज्याचा पुरावा भक्कम असेल त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे गरिबांसाठीच न्याय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानावरच हा देश चालतो. त्या संविधानावरच जे काय मान्य न्यायालय असतील त्यांच्या पद्धतीनंच, त्यांच्या मूळ ढाच्यानुसारच काम करतात. कुणावर अन्याय अत्याचार होणार नाही. जाती धर्मातील वय, पुरुष, लिंग, जात भेद न मानता मान्य न्यायालय फक्त पुरावे धरूनच, ग्राह्य धरूनच न्याय दिला जातो.
नक्कीच याचं तुम्हाला याचं जे आता जे काम केलेलं आहे तुम्हाला तर खरंच सगळ्यांचे आशीर्वाद मिळतच आहेत फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून. तर याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल नक्की? आई, वडील, बहीण, भाऊ असं तुमच्या पाठीमागं असं श्रेय देण्यासारखं कोण आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईवडिलांच्या पूर्वी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच मी पहिले याचा श्रेय देतो. ही प्रेरणा ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली. त्याच्यानंतर मी माझ्या आईवडिलांचे खूप आभारी आहे की मला या वकील क्षेत्रामध्ये त्यांनी आणलं आणि त्यांनी स्वतः सांगत होते की ज्या कोणी समाज घटकाला जो जाती धर्म न बघता त्याच्यावर आणि त्याच्यावर एक रुपया न घेता तू काम कर आणि तू आशीर्वाद घे. पैसा कमवायला आयुष्य पडलेलं आहे किंवा माझं पैशामध्ये असं म्हणजे वकिली आली आणि पैसा आला ते ग्राह्य धरलं जातं. पण मला आवर्जून असं वाटतं की बाबा ज्याच्या कोणाचा अन्याय अत्याचार झाला, कोणत्या जाती धर्माचा असेल, त्याला न्याय मिळवण्यासाठी मी शेवटच्या प्रयत्नापर्यंत आयुष्यभर झटेल.
लोक म्हणतात वकील म्हणलं ते काळा कोट, काळा कोटाच्या पाठीमागे नोट, नोट असल्याशिवाय वकील पळत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय की खरंच लोक म्हणतात ते म्हणी खरे आहेत असं वाटतंय तुम्हाला? तुम्ही एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये सत्र न्यायालयामध्ये काम करत असताना बरेच वकिलाचे संवाद असतात. खरंच वकील या वकिलामध्ये किती फरक असते हे आता तुमच्या माध्यमातून आम्हाला तर कळालं, तर आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आम्ही SP news चॅनलच्या माध्यमातून दाखवत असत. तर एकंदरीत छोटासा प्रश्न असा असेल, खरंच वकिलाच्या पाठीमागं कोट असतो, कोटाच्या मागं नोट असते, खरं आहे का?
नाही, आता कसं आहे, जर त्याचे विचार असतात त्याचे विचार आपण थांबवू शकत नाही. आणि काही माध्यमाच्या माध्यमातून जर विचार केला तर वकिलाला कसली पगार नसते, थोडंसं मानधन देऊन त्याचं हे घर चालवणं किंवा त्याच्या काही मूलभूत गरजा असतात ते सुद्धा भागवणं गरजेचं असते.
नक्कीच हा प्रश्नाचं उत्तर अपेक्षित होतं.
तो त्याच्या <laughs> आणि दुसरी गोष्ट कसं आहे, ज्या कामासाठी जे काही थोडं फीस लागेल ते देणं भाग्य म्हणजे देणं भाग पडतं माणसाला. आणि बाकीच्या गोष्टी असतील की सगळ्या वकिलांमध्ये फरक आहे. काही वकील कमी पैशात करतात, काही पैसे घेतात, तो त्यांचाच प्रश्न आहे वैयक्तिक प्रश्न.
नक्कीच आमच्या SP news चॅनलच्या माध्यमातून सर्वांना काय संदेश द्याल?
मी सर्वांनी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की जाती धर्मातील राजकारण न करता सर्व समाजातील लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. आपल्या सर्व महापुरुषांनी कोणत्याही जाती धर्मातील भेद केलेला नाही, त्यांनी स्वतः केलेला नाही. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र नांदावं, तसेच महापुरुषाचे विचार देखील होते. कोणत्याही महापुरुषांना एका जातीमध्ये बांधून ठेवू नये. सर्व समाजातील जे काही धार्मिक उत्सव असतील एकमेकांनी मिळून केले पाहिजे.
नक्कीच सर्व धार्मिक जयंती असतील, कार्यक्रम असतील, उत्साह असतील, सर्वांना एकोपणा दाखवून लढलं पाहिजेत, राहिलं पाहिजेत, अशी संकल्पना प्रतीकजी, लातूर जिल्ह्याचे सत्राचे ॲडव्होकेट प्रतीकजी कांबळे साहेब यांनी केलेले आहे. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामॅन पवन हनुमंते.